नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. गृहयुद्धाने ग्रस्त म्यानमारमध्ये आणि शेजारील थायलंडमध्ये शुक्रवारी 7.7 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला. या शक्तिशाली भूकंपात 700हून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून 1670हून अधिक लोक जखमी झाले. म्यानमारमधील मंडाले शहरापासून 17 किलोमीटर अंतरावर या भूकंपाचा केंद्रबिंदू होता. भूकंपाच्या 7 जोरदार धक्क्यांमुळे अनेक इमारती कोसळल्या, रस्ते आणि पूल तुटले, ज्यामुळे 30 लाखांहून अधिक लोक विस्थापित झाले. म्यानमार आणि थायलंडमध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली असून बचाव कार्य सुरू आहे. तर भूकंपाचे तीव्र धक्के भारतासह बांगलादेश, लाओस आणि चीनमध्येही जाणवले. भारतात मणिपूर आणि पश्चिम बंगालमध्ये सौम्य धक्के जाणवले, मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. दरम्यान भारताने तातडीने मदत जाहीर केली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्यानमार आणि थायलंडला सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.